हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आताच मी जस्ट स्कूलमधून आलेली आहे. तर आता घरात खूप पसाराच करून ठेवला. आद्विक दिशूने काही विकून हो ना.
मी केलंय. तू बी केले.
तर आवरते मी पटकन, तर जेवण करते, नंतर मग आवरायला घेते. आणि चला मग बोलते तुमच्याशी. दिवसभराचं रुटीन काय ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी. अद्विकची
कमी कर पाणी.
अद्विकची आंघोळ चालली आहे.
नाही, नाही, थोडं थोडं आता पाणी घे हं.
सकाळचं आहे ना तू ते दिवसभर काय माहिती आहे तुला अभ्यास तरी तू शर्मा. तेवढं खाली कर ना, स्टॉप कर. झाले, दाखवते दिशू. असं खाली. तर किती कचरा निघाला इथे, एवढा कचरा. आणि आता मस्त छान इथं लसूण ठेवलंय, कांदे ठेवलेले. आणि इथं आता बटाटे आणून बाजार करायला जायचंय. तर बटाटे आणू आणि हे दोन मके आहे ना, तर मी दळणामध्ये टाकून देणार आहे, मिक्स करून देणार आहे. तर चला आता ही ट्रॉली इकडे सरकून देते.
तर ना हे काय करायचं आपण पावडर ना इकडे ह्या साईडनी कट करायचं आणि मी अर्धच टाकणार आहे, अर्ध नंतर आठ आठ दिवसांनी, जे दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी करणार आहे. तर त्याच्यातलं आपण हे काढून बाजूला द्यायचं आणि असं कट केल्यानंतर पूर्ण पाणी नको याच्यामध्ये, हे सर्व असं टाकायचं इथं. त्याच्यानंतर एक कपभर पाणी घ्यायचं, मग मी त्याचा अंदाजे घेते. तीस मिनिटांनी मग आपण अजून एक जास्तीचं पाणी टाकू. झाले, फरशी पुसून झाली, बाथरूम धुवून झाले, कपडे सुकायला टाकून दिले. मी पटकन गॅलरी पण धुवून वॉश केली आणि मस्त झाडांना पण पाणी घालून दिलं. जरा गरम पाणी टाकणार आहे. तर आपण टाकलेलं होतं ना हार्पिकचं ड्रेन क्लीनर, तर आता मस्त छान एक पातीला पूर्ण गरम पाणी टाकून देते मी, एकदम छान क्लीन होऊन जाईल. हे पण एक महिन्यातून तरी असं करायचं, आपलं बेसिंग स्वच्छ असतं आणि मग नंतर मग एकदमच ब्लॉकेज होतात आणि नाहीतर अडचणी मग पाणी जात नाही, मग आपण खूप काही हात घालती घाल करण्यापेक्षा आधीच स्वच्छ ठेवलेलं बरं. आता आपण गरम पाणी झालं टाकूया. चला आता मस्त चहा ठेवलाय मी, दूध पण तापत ठेवलं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर हे काय, तर हे वावडिंग आहे. तर जेणेकरून मुलांना ना दुधाने जंतू पोटात होत नाही, तर वावडिंग मी यूज करत असते नेहमी. आणि इथं असं आपली चाय तयार होते. आणि त्यांना बिस्किट वगैरे खायचे होते आद्विकला, आदिशूला.
आज मला पिझ्झा बी खायचा आता मग मला मी जाऊ का पिझ्झा खायला? आता सांग ना. आता मी
तर मी रात्री आता जेवणामध्ये मस्त बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे आणि ठेचा बनवणार आहे आता, बोंबीलचा ठेचा बनवणार आहे. दीदी सियाला पोचून येतं खाली, भांडणच करणार आहे ती.
लिक्विड.
कोणतं?
हे असं बबलचं लिक्विड फेकून दिलं तू काल.
हा
फुगा, फोडा, फोडा, फोडा ना, फोडा. आता झालंय, फोडा ना. बाबा.
नीट वर, नीट वर.
अरे मला पण फोडू द्या. आता फुटलं ना. काय तुला कोणी फोन टाकलं पागल?
ती Piece
Idiot. Idiot, बघितलं? मम्मा, बघितलं?
हम्म.
केलं होतं ना
काटे लागतील हा, हात नको लावू हं. असं असं थोडंसं चुरू चुरू द्यायचं.
आता मिक्सर मध्ये केलं चालेल का?
नाही, पण ते काटे काढून घ्यावे लागतील ना अगोदर.
असं करून मग चाळणीने चाळून घेते ना अशी.
हां हां
हा, चाळणीत घेते ना, खाली पडून जातील ना मध्ये.
हां. ते जर काय खलबत्त्यामध्ये केलं किंवा मिक्सरमध्ये मिरची बिरची बी येतो केलं तरी चालेल.
मिक्सर मध्येच करते ना थोडं थोडं होऊन जाईल.
हां.
खलबत्ता नाही ना मग छोटा आहे ते. मध्ये लाल थोड्या हिरव्या आणि लसूण घेतलेला आहे आणि सर्व भाजून घेतलेलं आहे.
इथं बाज किती गंदा आहे.
पण बोंबील बोंबील
मम्मी किती बाज मी नाही खाणार कोंबडी.
तुम्हाला नाही करते, तुम्हाला अंडे करते.
मी अंडा बी नाही खाणार. मी मी करू का?
थांब जरा.
तू माझ्या आधी माझी मदत मला कर. खाली बी पडून घ्या.
टोचतील ना का?
याच्या याच्यामध्ये काटे आहे का?
हम्म.
आता बघ, दाखव मला.
याला कसं अजून अजून बाकी राहिलं.
हा बोंबीलचा ठेचा मी बनवलाय मस्त. पुन्हा लसूण, हिरवी मिरची आणि बोंबील भाजून घेतलेले आणि मिक्सरमध्ये मी काढून घेतले, कारण खलबत्ता माझ्याकडे मोठा नव्हता, म्हणून असा हा ठेचा बनवला झणझणीत मस्त. आणि मस्त बाजरीच्या भाकरी पण बनवलेल्या आहे. तर असा ठेचा बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. कधी कधी तुम्हाला खायचं असेल तर. आता आद्विकला मस्त अंड भुर्जी बनवून देते आणि दिशूला अंडा रोल बनवून देईल, मग आम्ही जेवायला बसू. आता आधी यांना खाऊ घालून देते मी.
आज तिकडे ते काय होतंय? काय नाही, काय नाही.
भाकर आणि अंडा घेतलाय आणि तो तिथं बसलाय मस्ती करत. चला चल पटकन, चल आद्विक.
ह्या व्हिडिओ
आज आद्विक आणि दिशू एंड करणारे व्हिडिओचा. चला करा
डब्बे
ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तोपर्यंत
तोपर्यंत बाय.
आद्विक.
थांब ना.
हां.
डब्बे पेट वाय आलू. शेअर करा, सबस्क्राईब करा, तर माझी गाठी घ्या. येतो ना ब्लॉग मध्ये.